Uddhav ठाकरेंच्या आमदारांचं काय होणार? आपण rahul narvekarांनाच विचारूया. सर, खूप प्रश्न विचारले जात आहेत की उद्धव ठाकरेंच्या आमदारांचं काय होणार, कारण तुम्ही त्यांना डिस्क्वालिफाय नाही केलं या कारणासाठी की त्यांना व्हिप पोचला नव्हता. आता त्यांना जर व्हिप दिला गेला तर ते डिस्क्वालिफाय होऊ शकतात का?
व्हिप दिला गेला आणि जर माझ्याकडे डिस्क्वालिफिकेशन पिटिशन फाईल केली गेली तर त्याच्यात जे फॅक्ट्स मेन्शन्ड असतील ते बघितल्यानंतर मी या संदर्भातला निर्णय घेऊ शकेन.
पण त्यांना व्हिप लागू होईल
ज्या विधिमंडळ पक्षाचे जी सदस्य आहेत त्या सदस्यांना त्या विधिमंडळ पक्षाचा व्हिप ॲप्लिकेबल होतो. आता त्यांनी ठरवायचं आहे ते कोणत्या विधिमंडळ गटाचे सदस्य आहेत हे मी ठरवू शकत नाही.
नाही? कारण असं आहे की जर ते म्हणतात की आम्ही तर वेगळे आहोत, त्यांनी सुप्रीम कोर्टात गेलेले आहेत ते त्याच्याबद्दल सुप्रीम कोर्टामध्ये शिंदे गटाकडनं वचन दिण्यात आलं की आम्ही या 14-15 लोकांना व्हिप नाही काढणार म्हणून. अशा परिस्थितीमध्ये काय परिस्थिती आहे? ते शिवसेना लेजिस्लेटिव्ह पक्षाचे सदस्य आहेत की ते वेगळे सदस्य आहेत?
सुप्रीम कोर्टातल्या कारवाई संदर्भात मी काय बोलू शकत नाही आणि बोलू इच्छित नाही, परंतु मी आपल्याला सांगितलं आहे की महाराष्ट्र विधिमंडळात प्रत्येक राजकीय पक्षातनं जी लोकं निवडून आले आहेत त्यांचा विधिमंडळ गट आम्ही रेकग्नाईज करतो. त्या विधिमंडळ गटात जे सदस्य आहेत त्यांना त्या विधिमंडळ गटाच्या प्रतोदाचा व्हिप ॲप्लिकेबल होतो. त्यामुळे त्या अनुषंगाने प्रत्येकाने ठरवायचं आहे आपण कोणत्या विधिमंडळ गटात आहोत आणि कोर्टचा व्हिप आपल्याला ॲप्लिकेबल होतो आहे. व्हिप इश्यू केल्यानंतर जर का तो डिफाय झाला असेल असं कोणाला वाटत असेल तर ते डिफेक्शन पिटिशन फाईल करू शकतात.
नाही, पण ते जर म्हणाले आम्ही शिवसेना लेजिस्लेटिव्ह पक्षाचे नाही सदस्य होत, आता ती शिंदेची शिवसेना आहे, तर त्यांच्या विरुद्ध 10 शेड्यूलच्या अंडर कारवाई होऊ शकते का?
तसं जर कोण म्हणालं तर आपण त्यावेळेला बघू. जोपर्यंत माझ्याकडे डिस्क्वालिफिकेशन पिटिशन्स फाईल होत नाहीत तो
But it will be considered as a split ना.
that depends on the disqualification petition जी माझ्याकडे दाखल जर झाली तर त्याच्यावर.
शेवटचं, याचा अर्थ असा की सध्याच्या परिस्थितीमध्ये शिवसेनेचे सगळे 55 जे आमदार आहेत ते तुमच्याकडे जे रजिस्टर्ड आहेत ते शिवसेना विधिमंडळ पक्षाच्या नावाने रजिस्टर्ड.
माझ्याकडे शिवसेना विधिमंडळ पक्ष रेकग्नाइज्ड आहे, माझ्याकडे राष्ट्रवादी काँग्रेस विधिमंडळ पक्ष रेकग्नाइज्ड आहे, माझ्याकडे भारतीय जनता पार्टी विधिमंडळ पक्ष रेकग्नाइज्ड आहे, माझ्याकडे Indian National Congress legislature party recognised आहे आणि बाकी जे रेकग्नाइज्ड पार्टीज लेजिस्लेचर पार्टीज आहेत त्या संदर्भातली संपूर्ण माहिती सेक्रेटेरिएटमध्ये आहे. आपल्याला त्याची सगळी माहिती तिकडनं प्राप्त होईल.
सर, तुमच्या हास्याने आम्हाला सगळ्या गोष्टी कळल्या करत.